पंधरा ट्रॅक्टर कांदा साठा रासायनिक खताने नष्ट, शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण. कळवण तालुक्यातील गंगापूर येथील पोपट देशमुख यांच्या चाळीत जवळपास अंदाजे पंधरा ट्रॅक्टर कांदा साठवलेला होता. मात्र त्या चाळीस ग्रहण लागले. एक अज्ञात इसमाने संपूर्ण चाळीत रासायनिक खत फेकल्याचा प्रकार उघडकीस आलाय. यामुळे गंगापूरसह परिसरात एकच खळबळ उडाली आहे. तर गेल्या अनेक वर्षापासून हेच प्रकार याआधी देखील गावातील काही शेतकऱ्यांच्या चाळीत घडलेले आहेत. त्यामुळे कांदा बागायतदार यांना मोठा हादरा बसला आहे. शेतकऱ्यांची आर्थिक देवाणघेवाण याच कांद्यावर अवलंबून असते. आधी निसर्गाने कोप केला, कसाबसा निसर्गापासून कांदा वाचवला, तोही एका अज्ञात व्यक्तीने रासायनिक खत टाकल्याने पूर्ण कांदा चाळीतच खराब झाला. तर सततच्या या गैरकृत्यामुळे गावकरी देखील धास्तावले आहेत. सदर प्रकरणाचा अभोणा पोलिसात अज्ञात विरोधात गुन्हा नोंदवण्यात आला असून या प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी अशी मागणी यावेळी अभोणा पोलीस ठाण्याचे पी आय परदेशी यांना करण्यात आली. उलगुलान टुडे न्यूजसाठी पुंजाराम खांडवी, पुनत खोरे, कळवण.